नमस्कार, मी Sameer, Ardour Seeds India private limited कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण सांगली जिल्ह्यातील तुंग या गावामध्ये आलो आहे. या ठिकाणी आज आपण पुष्पा येलो या व्हरायटीच्या लाईव्ह डेमो प्लॉटमध्ये आहे. एप्रिल महिन्यात लागवड केलेली आहे. या प्लॉटमध्ये पाहू शकता तुम्ही फुलांची साईज किंवा कळ्यांची संख्या, परत झाडांचा ग्रोथ, परत झाडांची कॅनोपी एकसारखी आहे. झाडांची डेव्हलपमेंट पण चांगल्या पद्धतीने झालेली आहे व फुलांची क्वालिटी चांगली असल्यामुळे मार्केटला ह्याची चांगली मागणी आहे. या जर आता तीन ते चार दिवस झाला आपल्या का प्लॉट व्हिजिटला बा बाहेर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातून शेतकरी पाहण्यासाठी भरपूर येत आहेत, तर त्यांचा प्रतिसादही चांगला आहे व नर्सरी बांधवही येत आहेत, त्यांचाही प्रतिसाद चांगला आहे की ही व्हरायटी मार्केटला चांगली चालेल असा एक अंदाज आहे सर्वांचा. व्यापारी बांधव, नर्सरी बांधव व आपले शेतकरी बांधव यांना ही व्हरायटी चांगली पसंत पडलेली आहे. तरी व सर्व शेतकऱ्यांचा यांचा प्रतिसादही चांगला आहे. या व्हरायटीचे वैशिष्ट्य सांगायची झाली तर ही व्हरायटी साधारणतः तीन दिवस झाले पाऊस असून पण व्हरायटी कुठं पडले झाले पडझड झालेली नाही व यांची कळ्यांची संख्या पाहू शकता तो तुम्ही व फॉल फुल जर पाहिला तर एकदम टेनिस बॉलमध्ये येते. कळ्यांची संख्या जास्त आहे व फुलेही चांगली आहे. आणि जर सांगायचं झालं तर या व्हरायटीचे वाढ, उंची, फुटवा एकसारखा व चांगला आहे. आम्ही हा प्लॉट हा सर्व पाहिला आपण तर यात कांडी करपा म्हणा, परत पिळ्याचा करपा हा असा को फुलांवर स्पॉट हे कोणते कुठेही पाहण्यास मिळालेलं नाही. शेतकरी बांधवांसाठी व नर्सरी बांधवांसाठी हे एकदम उत्तम अशी व्हरायटी आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी गणपती, दसरा, दिवाळी या या व्हरायटीची लागवड करून आपल्या उत्पन्नात वाढ करून घ्यावी. तुम्हाला जर या व्हरायटीची अधिक माहिती आवश्यक असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार.